सदा आर्जवी प्रिय जो सर्वलोकी, सदा सर्वदा सत्यवादी विवेकी, न बोले कदा मिथ्य वाचा त्रिवाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जय जय रघुवीर समर्थ. सदा आर्जवी प्रिय जो सर्व लोकी. कुठेही बोलत असताना नेहमी आर्जवीने आणि प्रेमाने बोलायचंय. आपण आपले विचार मांडत असताना, कोणाशी बोलत असताना जर का प्रेमाने बोललं, आर्जवीने बोललं, समोरच्यालाही तेवढंच महत्त्व दिलं, तर आपलं काम तेवढंच लवकर होणार आहे की नाही? आणि या उलट मी स्वतःला कोणीतरी समजून प्रत्येक ठिकाणी जाऊन अधिकारवाणीने काहीतरी बोलायचं ठरवलं, हुकुमशहासारखं फक्त ऑर्डर सोडायचं काम केलं, तर माझं काम होणार आहे का? अहो, मग त्याचसाठीच तर समर्थ रामदास स्वामी आपल्याला सांगतायत की बाबा रे, तुला हे मुख दिलंय ना, तर त्याच्याने प्रेमाने बोलत जा. असा जो सर्वांशी प्रेमाने बोलतो ना, त्याला देवसुद्धा आपल्या जवळचं मानत असतो. सदा सर्वदा सत्यवादी विवेकी, आणि नेहमी खरं बोलायचंय. कधी कधी आपल्याला असं वाटतं की आता जगच एवढं वाईट होत चाललंय, मी तरी नेहमी खरं बोलून करणार काय आहे? पण समर्थ रामदास स्वामी आपल्याला तेच श्लोकात सांगतायत की तुझ्या मार्गात कितीही अडथळे आले तरी तू सत्याचा मार्ग सोडू नकोस आणि विवेकाला धरूनच काम करत जा. एक विज्ञानाचा छोटासा प्रयोग आहे आणि आपल्या अगदी रोजच्या आयुष्यात घडणारी गोष्ट आहे बघा. कांदा, लसूण वगैरे हे जेव्हा आपण गॅस किंवा शेगडीवरती डायरेक्ट जर ठेवलं तर ते सरळ सरळ जळून जाईल, आणि त्याऐवजी आपण ते एका भांड्यात घेतलं आणि त्याच्यात त्याचे काप तुकडे करून जर टाकले तर ते पूर्णतः शिजतं आणि त्याच्यापासून आपल्याला वेगवेगळे पदार्थही तयार करता येतात आणि तेही अगदी चविष्ट लागत असतात. हेच एक उदाहरण आपल्याला समर्थ रामदास स्वामी सांगतायत. ते भांडं म्हणजे आपल्या आयुष्यातले मॉरल आणि इथिक्स आहेत, ज्याला आपण विवेक असं सुद्धा मराठी भाषेत म्हटलं जातं. आपल्या आयुष्यात त्या मॉरल्स आणि इथिक्सचंही तेवढंच व्हॅल्युएशन आहे जेवढं की कांद्याला जळण्यापासून वाचवण्यासाठी त्या भांड्याचं महत्त्व आहे. माणसाची उत्क्रांती कधीपासूनच झालेली आहे आणि तेव्हापासूनच तो वेगवेगळ्या गोष्टी ट्राय करून बघतोय. मनुष्य प्रजातीही तेच सर्व करते, आजही आपण तेच करून पाहतो. पुराण कथांमध्ये लिहिणारेही कोणीतरी माणसंच होते की नाही, ज्यांनी ते सगळं त्यांच्या कथांमध्ये अनुभवलं, स्वतःच्या जीवनात अनुभवलं आणि त्याच्यावरनं ठरवलं की चांगलं काय आहे आणि वाईट काय आहे, आणि ते आपल्याला रेडी करून दिलेलं आहे. अगदी असं वाढून दिलंय ताटामध्ये की बाबा रे, हे चांगलं आहे आणि हे वाईट आहे.
तरी आपण वाईटाकडे का वळावं? म्हणून आपण नेहमी विवेकाला धरूनच वागलं गेलं पाहिजे असं समर्थ रामदास स्वामी आपल्याला या श्लोकांमधून सांगतायत. न बोले कदा मिथ्य वाचा त्रिवाचा. मिथ्य म्हणजे खोटं बोलू नका, कधी खोटं बोलू नका. आणि वाचा त्रिवाचा म्हणजे काय, की मी एकाला एक सांगतोय आणि दुसऱ्याला दुसरंच काहीतरी सांगतोय. कोणी मला विचारलं की अरे आत्ता नवीन आलेला तू तो एक मूवी पाहिला का, तुला आवडला का? तर मी त्याच्याशी बोलताना म्हणते की हो हो आवडला तर, म्हणजे समोरच्याला आवडला तर मलाही आवडला. आणि दुसऱ्या कोणी परत त्याच मूवीबद्दल विचारलं आणि मी त्याला सांगितलं की तुला नाही आवडला का, मग मलाही नाही आवडला, त्याच्यात त्याची ॲक्टिंग काय फारशी चांगली नाही, ते नायक नायिका हिरो हिरोईन जे होते त्यांची ॲक्टिंग फारशी चांगली नाही. तर बघा ना, इथे मीच एकाच गोष्टीबद्दल दोन वेगवेगळी मतं दोन वेगवेगळ्या लोकांजवळ सांगतेय, तर त्यांना तरी माझ्या बोलण्यावर विश्वास पटेल का? एकाशी एक आणि दुसऱ्याशी दुसरं, अशा बोलण्यालाच त्रिवाचा असं म्हटलं जातं. ही त्रिवाचाच आपल्याला टाळायची आहे आणि त्याच पद्धतीने खोटं बोलणंही टाळायचं आहे. हेच समर्थ रामदास स्वामी आपल्याला त्यांच्या श्लोकांमधून सांगतायत की बाबा रे, तुला जर तुझी ध्येय प्राप्ती करायची असेल ना तर तू विवेकाला धरून चाल, जे काही सत्य आहे तेच बोल. भलेही तुझी वाट ही थोडी खडतर असू शकते पण ती चुकीची नाही असू शकत. म्हणून नेहमी खरे बोलावे. हे जे मुख दिलंय याच्याने सर्वांशी चांगलंच बोलायचंय. जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. तू नियमाला धरून जर राहिलास तर तू सुद्धा त्याचा सर्वोत्तम दास बनू शकशील आणि तुला तुझी ध्येयप्राप्ती झाल्याखेरीस राहणार नाही. म्हणूनच प्रभू श्री रामचंद्रांचे सर्वोत्तम दास बनण्यासाठी आपल्या ध्येयाप्रती एकरूप राहा आणि मला प्रभू श्री रामचंद्रांचाच ध्यास असू दे. जय जय रघुवीर समर्थ.